ओम शांती. आज आहे 15-८-२०२४ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला खरे स्वातंत्र्य देण्यासाठी, यमदूतांच्या सजेपासून मुक्त करण्यासाठी, रावणाच्या पारतंत्र्यातून सोडविण्यासाठी. प्रश्न आहे, बाबांच्या आणि तुम्हा मुलांच्या स्पष्टीकरणामध्ये मुख्य फरक कोणता आहे? उत्तर आहे, बाबा जेव्हा समजावून सांगतात तर गोड मुलांनो म्हणत समजावून सांगतात, ज्यामुळे बाबांनी सांगितलेली गोष्ट मनाला भिडते, अर्थात मनाला पटते. तुम्ही मुले आपसात भावांना समजावून सांगता तेव्हा गोड मुलांनो म्हणू शकत नाही. बाबा मोठे आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीचा प्रभाव पडतो. ते मुलांना जाणीव करून देतात. मुलांनो, तुम्हाला लाज वाटत नाही. तुम्ही पतित बनला आहात, आता पावन बना. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, एक बाबा मिळाले आहेत, त्यामुळे कोणत्याही गोष्टीची चिंता करायची नाही. त्यांच्या मतावर चालून बेहदचे बुद्धिमान बनून आनंदाने सर्वांचा उद्धार करण्यासाठी निमित्त बनायचे आहे. दुसरा पॉइंट, यमदूतांच्या सजेपासून वाचण्यासाठी आणि खरे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पावन जरूर बनायचे आहे. नॉलेज सोर्स ऑफ इन्कम आहे, अर्थात ज्ञान कमाईचे साधन आहे. याला धारण करून धनवान बनायचे आहे. आजचे वरदान आहे, नॉलेजच्या लाईट माईटने रॉंगला राईट मध्ये परिवर्तन करणारे ज्ञानी तू आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, म्हटले जाते नॉलेज is light might. जिथे लाईट अर्थात प्रकाश आहे की हे रॉंग आहे, हे राईट आहे, हा अंधार आहे, हा प्रकाश आहे, हे व्यर्थ आहे, हे समर्थ आहे, तर रॉंगला ओळखणारे रॉंग कर्मांच्या किंवा संकल्पांच्या वशीभूत होऊ शकत नाहीत. ज्ञानी तू आत्मा अर्थात बुद्धिमान, ज्ञान स्वरूप, ते कधी असे म्हणू शकत नाही की असे व्हायला तर हवे, परंतु त्यांच्याकडे रॉंगला राईटमध्ये परिवर्तन करण्याची शक्ती असते. स्लोगन आहे, जे सदैव शुभचिंतक आणि शुभचिंतनामध्ये राहतात ते व्यर्थ चिंतनापासून मुक्त राहतात. ओम शांती.